दीपावलीनिमित्त महानगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला.
दीपावलीनिमित्त प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान सोहळा आणि मिठाई वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आनंद चंदनशिवे यांनी सफाई कामगारांच्या व्यथावेदना आणि अडचणी अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. या प्रसंगी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमंत जाधव यांनी केलं. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक गणेश पुजारी, भारत बाबरे, सफाई अधीक्षक अनिल चराटे, मुख्य सफाई आरोग्य निरीक्षक नरसिंह बच्चू, आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार, आरोग्य निरीक्षक सचिन वडवेराव, आरोग्य निरीक्षक पद्मावती इंगळे, आरोग्य निरीक्षक सचिन कदम, आरोग्य निरीक्षक रोहित गवळी, पी बी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, अविनाश भडकुंबे, नितीन बंदपट्टे, श्रीमंत जाधव, चंद्रकांत सोनवणे, पी बी ग्रुपचे अध्यक्ष बाबा गायकवाड, आदित्य चंदनशिवे, गौतम नागटिळक, मनोज थोरात, अनिस सय्यद, गौतम शिंदे, अजय इंगळे, विकी माळाळे यांच्यासह महापालिकेतील सफाई कर्मचारी, संबंधित अधिकारी उपस्थित होते.